1971चं युद्ध, जेव्हा भारत आणि पाकिस्तान यांच्यातील तणाव शिगेला पोचला होता. पूर्व पाकिस्तानात म्हणजेच आजच्या बांगलादेशात पाकिस्तानी लष्करानं क्रूर अत्याचार सुरू केले होते. त्यामुळे लाखो लोक हे पाकिस्तानातून भारतात येत होती. त्यामुळे भारत पाकिस्तानात युद्ध हे अटळ झालं होतं. भारतीय नौदलानं आपलं सर्वात शक्तिशाली हत्यार समुद्रात उतरवलं, ते म्हणजे INS Vikrant. ही विमानवाहू युद्धनौका बंगालच्या उपसागरात तैनात करण्यात आली, जिथे तिच्या मदतीनं चटगाव, कॉक्स बाजार, खुलना आणि मोंगला या पूर्व पाकिस्तानातील बंदरांवर हल्ले चढवले. सी हॉक आणि अलिझे विमानांनी पाकिस्तानी जहाजं आणि बंदरं उद्ध्वस्त केली. विक्रांतच्या सामर्थ्यानं पाकिस्तानला समुद्रमार्गे कोणतीही मदत मिळणं हे अशक्य झालं. त्यामुळे या युद्धात विक्रांतवर असलेल्या जवानांना 2 महावीर चक्र आणि 12 वीर चक्रही मिळाली. आता हा होता भारताच्या पहिल्या INS विक्रांतचा पराक्रम, ज्याने बांगलादेशाच्या निर्मितीत मोलाची भूमिका बजावली. आज आपण जाणून घेणार आहोत नव्या अत्याधुनिक INS विक्रांतबद्दल. तर नवीन INS Vikrant हे 2022 मध्ये कोचिन शिपयार्ड लिमिटेड येथे पूर्णपणे स्वदेशी टेक्नॉलॉजीनं बनवलं गेलं, जे भारताच्या आत्मनिर्भर भारत मोहिमेचं प्रतीक आहे. काही दिवसांपूर्वी एक न्यूज व्हायरल झाली, ज्यात दावा करण्यात आला की INS विक्रांतनं पाकिस्तानच्या कराची बंदरावर हल्ला केला. आता ही फेक न्यूज होती, पण ही न्यूज ऐकून सुद्धा पाकिस्तानची तंतरली असेल. एवढी पॉवरफुल आहे INS Vikrant. तर आज आपण तिच्याबद्दलच जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. INS Vikrant म्हणजे केवळ एक युद्धनौका नाही, तर समुद्रात तरंगणारं एक शहर आहे. याची लांबी आहे 262 मीटर, रुंदी 62 मीटर आणि वजन सुमारे 45,000 टन. आता यात 14 मजलेत आणि 1700 सैनिक यावर कार्यरत असतात. याची गती आहे 28 नॉट्स, म्हणजेच सुमारे 52 किलोमीटर प्रति तास. युद्धनौकेत असलेलं 4 गॅस टर्बाईन इंजिन्स तिला इतकी ताकद देतात की ती 45 दिवस सतत समुद्रात राहू शकते. विक्रांतची खरी ताकद आहे त्याची विमानवाहू क्षमता. विक्रांतवर एकाच वेळी 30 विमानं आणि हेलिकॉप्टर्स उतरवता येतात. यात सामील आहेत MiG-29K लढाऊ विमान, कामोव 31 हेलिकॉप्टर्स, MH-60R पाणबुडी विरोधी हेलिकॉप्टर्स आणि स्वदेशी ALH Dhruv helicopters. MiG-29K विमान हे 850 किलोमीटरच्या रेंजसह शत्रूच्या हवाई तळांवर आणि बंदरांवर हल्ला करू शकतात. कामोव 31 हेलिकॉप्टर्स हे हवेतून शत्रूच्या हालचालींवर नजर ठेवतात, तर MH-60R पाणबुड्यांविरुद्ध कारवाई करतात. विक्रांतच्या हँगरमध्ये 20 विमानं ठेवता येतात आणि दोन 30 टन वजनाच्या लिफ्ट्स विमानांना फ्लाईट डेकवर आणतात. आता हाच फ्लाईट डेक 12,500 चौरस मीटरचा आहे, म्हणजेच सुमारे 2.5 हॉकी मैदान एवढा. विक्रांतची सेक्युरिटी सिस्टीम सुद्धा अभेद्य आहे.
या 4 ऑटोब्रेडा तोफा आहेत, ज्या लांबून येणाऱ्या जहाजांवर हल्ले करायला वापरल्या जातात. तर AK-630 close in weapon system ही शत्रूच्या मिसाईल्सना हवेतच उडवते. त्याचबरोबर विक्रांतकडे 2 व्हर्टिकल लॉन्च सिस्टीम आहेत, ज्यामधून बराक 1 आणि बराक 8 या मिसाईल सोडता येतात. बराक 1 लहान पल्ल्याच्या हल्ल्यांपासून वाचवतं आणि बराक 8 या लांब पल्ल्याच्या हवाई हल्ल्यांना थोपवतं. म्हणजेच काय, तर आकाशातून किंवा पाण्यातून शत्रूनं हल्ला केला तर विक्रांताला सहज उलथवू शकतो. तर आता प्रश्न येतो, जर भारताने INS विक्रांतच्या मदतीनं पाकिस्तानवर हल्ला केला तर काय होईल? जर INS विक्रांतनं अरबी समुद्रातून पाकिस्तानच्या कराची किंवा ग्वादर बंदरांवर हल्ला चढवला तर त्याचा परिणाम देखील भयंकर असेल. विक्रांतवर असलेली MiG-29K विमानं कराची बंदर, जे पाकिस्तानच्या 70% व्यापाराचं केंद्र आहे, आणि मसूर किंवा सरगोदा यांसारख्या हवाई तळांवर हल्ले करू शकतात. यासोबतच विक्रांतच्या कोलकाता क्लास डिस्ट्रॉयर्स आणि कलवरी क्लास पाणबुड्यांनी ब्रह्मोस आणि एक्सोसेट मिसाईल्स या पाकिस्तानी युद्धनौका आणि बंदरं उद्ध्वस्त करू शकतात. पाकिस्तानच्या नौदलाकडे सध्या कोणतीही विमानवाहू युद्धनौका नाही आणि त्यांच्या जुन्या अगोस्ता 90B पाणबुड्या विक्रांतच्या सामर्थ्यापुढे टिकू शकणार नाहीत. त्यामुळे भारत समुद्रात पूर्ण वर्चस्व मिळवू शकतो, ज्यामुळे पाकिस्तानची आर्थिक आणि लष्करी कोंडी होईल. INS Vikrant बद्दलची ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.